दर्याला ग पोतराज याला सुपात मदन वाडा, अग लखबाईची लिंबानी नदर काढा, माझ्या लखबाईची लिंबानी नदर काढा. दर्याला ग पोतराज हलकी वाजती घाई घाई, आबरंग गलियालाय बाई ग बाई, आबरंग गलियालाय बाई. दर्याला ग पोतराज याला सुपात मदन वाडा, अग लखबाईची लिंबानी नदर काढा, माझ्या लखबाईची लिंबानी नदर काढा. दर्याला ग पोतराज हलकी वाजती घाई घाई, माळ लोंबती हुरद्यावरी गवरी, माळ लोंबती हुरद्यावरी. दर्याला ग पोतराज याला सुपात मदन वाडा, अग लखबाईची लिंबानी नदर काढा, माझ्या लखबाईची लिंबानी नदर काढा. दर्याला ग पोतराज हलकी वाजती घाई घाई, वाक्या घालून पायामंदी ग मधी, वाक्या घातिल्या पायामधी. दर्याला ग पोतराज याला सुपात मदन वाडा, अन लखबाईची लिंबानी नदर काढा, माझ्या लखबाईची लिंबानी नदर काढा.